दिल्ली स्फोटाचे धागेदोरे महाराष्ट्रापर्यंत मुंब्रा कुर्ला आणि पुण्यातील कोंढव्यामध्ये एटीएसची छापेमारी राज्यात ठिकठिकाणी सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर पंतप्रधानांकडनं स्फोटातील जखमींची विचारपूस फरीदाबाद मॉड्यूलचे धागेदोरे थेट जैश ए मोहम्मद पर्यंत असल्याचा संशय जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझरचा भाऊ टेरर फॅक्टरीचा मास्टर माइंड असल्याची शक्यता सिंधुदुर्गातल्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शिंदे आणि ठाकरेंच्या संभाव्य युतीवरनं राजकीय धुमशान पदाधिकाऱ्यांच्या मागणीनंतर उद्धव ठाकरेंची नाराजी तर शिंदेच्या सेनेकडून पोलवाटल्ली सुरू कोल्हापुरातील चंदगड पाठोपाठ पिंपरी चिंचवडमध्येही पवार काका पुतण्या एकत्र येण्याची चर्चा भाजपचा बाले किल्ला भेदण्याचा पवारांचा प्रयत्न परळी नगरपालिकेमध्ये तब्बल पंधरा वर्षांनी मुंडे भाऊ बहीण एकत्र येण्याची चिन्ह युतीवर आजच शिक्कामोर्तब होण्याची शक्यता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंकजांचा बैठकांचा धडाका पुणे जमीन प्रकरणी पार्थ पवारांना ठोठावलेल्या बेचाळीस कोटींच्या दंडाची नोटीस तपासावी लागेल महसूल मंत्री बावनकुळेंचं मोठं वक्तव्य तर दमानियांकडनं अजित पवारांच्या राजीनाम्याची माहिती पुण्यात बिबट्याच्या दहशतीमुळे तरुणांची सोयरी जुळे ना आम्ही हे चित्र बदलवू वनमंत्री गणेश नाईकांचा शब्द तर बिबट्याला दिस्ताक्षणी गोळ्या घालण्याचे आदेश